नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. Shrirampur तालुक्यातील बेलापूर येथे प्रवरी नदीवर एक अज्ञात इसमाचा मृतदेह आढळला आहे. पावणेनगर वसाहतीजवळ नदीकाठावर एक मृतदेह काटवणात आढळला. तेथे काही मुले मासे धरण्यासाठी गेले असता त्यांना हा मृतदेह दृष्टीपथीस पडला. त्या दरम्यान संबंधित काही लोकांनी बेलापूर आउटपोस्टचे पोलीस स्टेशनला फोन केला आणि लागलीच बेलापूर पोलीस आउटपोस्टचे पोलीस तिथं पोहोचले आणि काही नागरिकही पोहोचले आणि उत्तरी तपासणीकरता तो मृतदेह ॲम्ब्युलन्समध्ये नेण्यात आला. तुर्तास एवढेच. भेटूया पुढच्या बातमीपत्रात. जय हिंद, जय महाराष्ट्र.